फोटोमधील या लहान मुलीला तुम्ही ओळखलत का? सध्या ती छोटा पडदा गाजवत आहे. ही अभिनेत्री म्हणजे shivani rangole. अशा आम्ही दोघी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सांग तू आहेस का अशा अनेक मालिकेत काम करत तिच्या अभिनयानं तिने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर सध्या ती झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षरा हे पात्र साकारत असून तिची ही भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडत आहे. शिवानीने रंगभूमीपासून सुरुवात करत मालिका आणि चित्रपटांपर्यंतचा प्रवास केला आहे. शिवाय अभिनयाव्यतिरिक्त शिवानीला लेखनाचीही विशेष आवड असलेली पाहायला मिळते. त्याचसह तिला वाचनाचीही विशेष आवड असल्याचं तिने अनेक मुलाखतींमध्ये सांगितलं आहे. तर सध्या तिची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडत असून यामधील अक्षरा अधिपती ही जोडीसुद्धा प्रेक्षकांचं मन जिंकत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला शिवानीची आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.